गेल्या सात दिवसांपासून उपोषण करीत असलेल्या समाजसेविका कल्पना इनामदार यांच्यावर बुधवारी रात्री अज्ञात व्यक्तींनी हल्ला केला. या हल्ल्याचा ग्रामस्थांनी निषेध केला असून उपोषण स्थगित करण्यात आले. समाजसेविका कल्पना इनामदार एकवीस जुलैपासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात पुणतांबा येथे उपोषणास बसल्या होत्या. बुधवारी रात्री इनामदार यांच्यावर अज्ञातांनी हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ही बातमी गुरुवारी सकाळी पुणतांबासह परिसरातील शेतकऱ्यांना समजली. इनामदार यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या विरोधात निषेध सभाही घेण्यात आली. इनामदार यांनी शेतकऱ्यांसाठी उपोषण सुरू केलं. त्यांना न्याय मिळावा म्हणून त्यांनी पुणतांब्यात येऊन उपोषण केलं. त्यांच्यावर झालेला हल्ला दुर्दैवी असून त्याचा सर्वजणांनी निषेध केलाय. इनामदार यांच्यावर झालेला हल्ला म्हणजे शेतकऱ्यांवर झालेला हल्ला असून पोलीस यंत्रणेनं याचा तपास लावावा, सरकारनं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला आहे, अशीही टीका काही जणांनी केली. हल्ल्यानंतर कल्पना इनामदार यांना शिर्डी येथील सुपर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. याप्रसंगी कल्पना इनामदार यांनी आपल्यावर झालेल्या हल्ल्याविषयी अधिक माहिती दिली.
माझं नाव कल्पना इनामदार. गेले सात दिवस झालं पुणतांब्यामध्ये माझं उपोषण चालू आहे शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली लागण्याकरता, कारण सरकारने जे शेतकऱ्यांची फसगत केलेली आहे त्या संदर्भात शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून मी उपोषणाला बसलेली आहे. तर माझं उपोषण दाबण्याचा अनेक वेळा सरकारकडनं प्रयत्न झालेला आहे आणि रात्री सव्वा दोनच्या दरम्यान माझ्यावरती हल्ला केला, माझा गळा दाबण्यात आला, मला जखमी करण्यात आलं. नाही, मी नाही सांगू शकत, कारण कसं आहे की मी त्या व्यक्तीला नाही पाहू शकले, कारण त्यांनी मागून पडदा फाडून आतमध्ये हात घातला होता. नाही, आज अण्णा हजारेंची जाहीर सभा आहे. शेतकरी पुणतांब्याचे शेतकरी ठरवतील की पुढील दिशा काय करायचं ते.
Camera person Ajinkya Gore, S nine media, Shirdi.